नमस्कार मित्रमंडळींनो, शुभ सकाळ सर्वांना. मित्रांनो, आलोच बघा आज दुसऱ्या फडावर. हे बघा परिसर इथला कसा आहे. आता इथं काय तोडणारे शेतकरी नाहीत, काही नाहीत. इथं फक्त आमचं आम्हालाच तोडायचंय आणि न्यायचंय. पण ऊस चांगला आहे, माल लवकर होतोय. मग आज काहीतरी बनवू आपण खायला. आधी ऊस तोडू, गाडी भरू आणि निघू. आणि मग तुम्हाला दाखवितो आज काय बनवलंय खायला ते. तर चला मग लागू कामाला. खना खना खना. तर मित्रमंडळींनो, ब्रश तोडून झालं बघा आता. हे बघा त्या ट्रॅक्टरपासून हे इतकं तोडलंय, अजून बरंच तोडावं लागतंय. चला तर मित्रांनो, झाला आता माल.
घेऊ गाडी भरून. काल बऱ्याच भाऊंनी कमेंट केल्या त्या की ट्रॅक्टरला काय झालं, जे मी गेल्या वर्षीचा व्हिडिओ टाकला होता, काय झालं ट्रॅक्टरला. तर भाऊ, गेल्या वर्षी गावात पावसाळ्यात आपला ट्रॅक्टर पेटून दिला कोणी दुश्मनांनी आपल्या जळालता पाक बनवून आणला. नंतर आम्ही लय कष्ट करतो, प्रामाणिकपणानं कष्ट करतो, हे कुणाला पाहवलं नाही. शेतात लावलेला होता, दिला रातचंच पेटून आणि त्याचा मी ते फोटो टाकला होता वर गेल्या वर्षीचा. तर आपण नंतर बनवून आणला, आपलं बी काहीतरी पुण्य म्हणून वाचला. कितका जळालता आणि कितका राहिला होता तुम्हाला दाखवितो. मित्रांनो, हे नवीन टाकलं आपण सगळं. हे बॅटरी नवीन टाकली, हे नवीन टाकलं, स्टीअरिंग नवीन टाकली. हे पहा पुरावा पण आहे त्याच्यावर अजून. हे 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 आहे ना, हे जळालेले वरून पडलेले आहेत. ही बॅटरीचे वायर, पुन्हा हे पायरीवर वर हे कलर पडलेला जळून जळून. हे स्प्रिंगवर अजून डाग आहेत फायबरचे, जळू जळू गेले. वायरिंग जळाली ती सगळी. तर मित्रांनो, अशापैकी केलं आपल्या ट्रॅक्टरचं काम. आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, देवाच्या कृपेनं आणि आपल्या बी पुण्याईनं सगळं जळालं नाही. त्यातून एक मोठी गोष्ट काय होती, हे एअर क्लिनर जळालं तर पाक पाक जळालं तर ते सुद्धा. आणि ही डिझेलच्या टाकीला टोपण पण नव्हतं, कॅरी बॅगनं बांधलेलं होतं. डिझेलची टाकी फुल होती पण पेट घेतला नाही. ह्यात आपलं पुण्य समजायचं आणि देव आहे मित्रांनो. आपण कोणाचं वाईट केलं नाही तर आपलं बी कधी वाईट होणार नाही, याची मला शंभर टक्के खात्री. हा माझा अनुभव आहे. देव त्रास खूप देईल आपल्याला, घडवील, टाईम आणील पण घालवील, याची पण खात्री आहे आपल्याला. चला मित्रांनो, लागतो भरायला.
हा वर ये उद्या.
तर मित्रांनो, झाली बघा अशापैकी गाडी भरून. पण तुम्ही लाईक करीत जा बरं का, सबस्क्राईब बी. हां, तर मित्रांनो, आज आपला काय करायचंय? पोहे. माऊली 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 माऊली, झटपट उरकायला जरा लई भूक लागली बघा. नुसते पोहे हवे, बाकी काही सुद्धा करू नको. बागडे तू कांदा चिर चिरलस. बर. मित्रांनो, मला आंघोळीनंतर पण आधी खायला करकडे, पण लई भूक लागली.
मित्रांनो, मला काही दम निघल पण भूक लागली का नाही दमच निघत नाही. त्यासाठी मला आंघोळी नंतर करू, पण अगोदर खायला काहीतरी करकडे, म्हणूनच मी आंघोळ होत नाही. लोक मला म्हणतात तू कारखाना असल्याने वाटतच नाहीस. अरे मी टायमाला खातोय म्हणून वाटत नाही, नाही तर का काम करीत नाही का? झाले बघा पोहे तयार. तुला आता कर काय दुसरी माऊली.
मोबाईल तरी बरं मग.
हा पण सांगितलं सांगू दे आता.
जागाच आहे सफाई सफाई केलीच नाही फक्त.
हा मित्रांनो, तिला मला तो दुसरी करून खाकडे एवढी मला लागते. तर या जेवाय मित्रांनो.
वागड्या जेवत जेवत आपले मित्रांच्या कमेंटला रिप्लाय दिले असते तर तो दुसरं काम चालू आहे. हा काय करू मित्रांनो, दमच निघत नाही.